हैदराबाद गॅजेटच्या आधारे धनगर आणि बंजारा समाजाला अनुसूचित जमातीचं आरक्षण देऊ नये आणि आदिवासींच्या इतर मागण्यांसाठी शनिवार दिनांक 20 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी ठीक 12 वाजता छत्रपती शिवाजी महाराज स्मारकापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकापर्यंत समस्त आदिवासी समाज तालुका शहादातर्फे आदिवासींचा जनआक्रोश मोर्चा निघणार आहे. मोर्चाचं निवेदन बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून उपविभागीय अधिकारी शहादा आणि पोलीस निरीक्षक पोलीस ठाणे शहादा यांना 15 सप्टेंबर 2025 रोजी देण्यात आले. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, राज्य अध्यक्ष गोपाल भंडारी, राज्य उपाध्यक्ष गणेश खर्डे, विभागीय उपाध्यक्ष धनायुष भंडारी, नाशिक विभागीय कार्याध्यक्ष किशोर ठाकरे, सुरेश पवार, मुकेश पावरा, पप्पू अवाया, राकेश मोरे, पवन पवार, विजय बर्डे, निलेश बर्डे, रामदास मुसळदे, गोविंद पावरा, अर्जुन पावरा आदी कार्यकर्ते उपस्थित होते. आदिवासींचं आरक्षण हे संविधानिक असून आदिवासी समाजाला अनुसूचित जमातीचं आरक्षण हे भारतीय संविधानाच्या पाचव्या अनुसूचीनुसार देण्यात आले. परंतु मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनानंतर धनगर आणि बंजारा समाजाचे लोक हैदराबाद गॅजेटच्या आधारे अनुसूचित जमातीचं आरक्षण मिळवण्याचा प्रयत्न करतायत. अनुसूचित जमातीची यादी बदलण्याचा अधिकार हा फक्त राष्ट्रपती आणि भारतीय संसदेचा आहे. राज्य सरकारला गॅजेटचा संदर्भ देऊन अनुसूचित जमातीत अन्य जातीची घुसखोरी करण्याचा अधिकार नाही. हैदराबाद गॅजेटला कोणतेही कायदेशीर किंवा संविधानिक बळ नाही. म्हणून हैदराबाद गॅजेटच्या आधारे धनगर आणि बंजार समाजाच्या लोकांना आदिवासीत आरक्षण देऊ नये आणि इतर मागण्यांसाठी शहादा येथे 20 सप्टेंबर 2025 रोजी आदिवासींचा जनाक्रोश मोर्चा आयोजित करण्यात आला. या जनाक्रोश मोर्चात नंदुरबार जिल्ह्यातील सर्वच आदिवासी समाज बांधवांनी, नोकरदार वर्ग, सर्वच पक्षातील आदिवासी कार्यकर्त्यांनी, सामाजिक कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असं जाहीर आवाहन बिरसा फायटर्स संघटनेकडून करण्यात आलं आहे.
हैदराबाद गॅजेटच्या आधारे बंजारा व धनगर समाज आदिवासींमध्ये आरक्षण मागत आहे. त्याचा विरोध करण्यासाठी, आमच्या आदिवासींचं आरक्षण वाचवण्यासाठी, आपल्या आदिवासींच्या हक्क व अधिकारच्या रक्षणासाठी आम्ही दिनांक 20 सप्टेंबर 2025 रोजी शहादा तालुका, जिल्हा नंदुरबार येथे समस्त आदिवासी समाज जिल्हा नंदुरबारतर्फे भव्य उलगुलान आदिवासी जन आक्रोश मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. या मोर्चामध्ये सर्व आदिवासी बांधवांनी, जिल्ह्यातील सर्व आदिवासी कार्यकर्त्यांनी, सर्व नोकरदार वर्ग, सर्व पक्षातील कार्यकर्त्यांनी एकजुटीने यामध्ये आपण सामील होऊया, आपली ताकद सरकारला दाखवूया आणि धनगर व बंजारा समाजाला आपल्या आदिवासी समाजामध्ये घुसखोरी पासून रोखूया. यासाठी आम्ही समस्त आदिवासी समाज तालुका शहादातर्फे आयोजक म्हणून आपणास आवाहन करत आहोत. आपण सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने या मोर्चामध्ये सहभागी होऊन हा मोर्चा यशस्वी करूया, असं आपल्या सर्वांना आम्ही आवाहन करतो. अरे, आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कोणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कोणाच्या बापाचं.
उलगुलान जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
बिरसा करे उलगुलान.
उलगुलान, उलगुलान.
लढेंगे.
जीतेंगे.
लढेंगे.
जीतेंगे.
अभी नहीं तो कभी नहीं.
अभी नहीं तो कभी नहीं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.